कढईत प्रथम कढईत प्रथम तूप टाकलेलं आहे आणि चुरमा, चपातीचा चुरमा तयार केलेलाच होता, तो चुरमा टाकलेला आहे आणि तो परतवून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावर थोडी साखर टाकणार आहे. म्हणजे दीड दोन चमचे तुम्हाला पाहिजे तशी साखर टाकायची. आणि आता हे हलवून घेऊया आपण चांगलं नीट. एकदम टेस्टी होणार आहे चपातीचा चुरमा. अन्न खूप महाग झालेलं आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ते नुकसान होऊ द्यायचं नाही. लोकांना एका वेळचं जेवण भेटत नाही, तर अन्नाची अन्न आपण वाचवायला पाहिजे, अन्न जपून खायला पाहिजे. शिळं पडलं तरी ते फेकून न देता त्याचा परत उपयोग करायला पाहिजे, गरम करून खावं.